नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत नारळी पौर्णिमेनिमित्ताने मस्त खुसखुशीत नारळवड्या. आपण या नारळवड्या घरातील फक्त 3 साहित्यांमध्ये करणार आहोत. 10-15 दिवस तुम्ही या वड्या हवाबंद डब्यात भरून ठेवू शकता, त्या सहज टिकतात. व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने जर तुम्ही नारळवड्या कराल तर त्या अजिबात ओलसर राहत नाहीत, तरीही त्या जिभेवर ठेवताच विरघळतात, इतक्या त्या मस्त खुसखुशीत होतात आणि चवीला तर अप्रतिम लागतात. आपल्या चॅनलवर नारळी पौर्णिमेनिमित्ताने केलेल्या बऱ्याच रेसिपीज उपलब्ध आहेत, त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 कप खोवलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. कप भरून घेताना मी अगदी हलक्या हाताने भरून घेतलेले आहेत. आजच्या बाजारभावाप्रमाणे 50 रुपयाचा एक असे मी 2 नारळ फोडून घेतले आणि त्यातला 1.5 नारळ मी खोवून घेतलेला आहे, तेव्हा बरोबर 2 कप खोबरं झालेलं आहे. खोबरं खोवून घेताना मी खोबऱ्याच्या मागचा काळपट भाग येणार नाही अशा पद्धतीने खोबऱ्याची वाटी खोवून घेतलेली आहे. म्हणजे आपण तयार केलेल्या वड्या अगदी छान पांढऱ्या शुभ्र राहतील. जर आपण वड्या घरातच करणार असू तर मागचा काळपट भाग आला तरी काही हरकत नाही. फोटो थंबनेलसाठी छान यायला हवा म्हणून मी फक्त पांढरं खोबरं घेतलेलं आहे. आता आपण हे खोबरं मिक्सरला लावून थोडंसं बारीक करून घेऊया. बघा, खोबरं मी 2 मिनिट मिक्सरला लावून बारीक करून घेतलं आणि त्यामध्ये आता आपण 1 कप साखर घालायची आहे. याच कपने मी 2 कप खोबरं घेतलं होतं, त्याच कपने 1 कप साखर, हे अगदी प्रमाण बरोबर आहे. तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसतील तर तुम्ही घरातील कोणतंही एक भांडं घ्या आणि त्याने सगळी साहित्य मोजून घ्या, म्हणजे तुमचं प्रमाण अगदी बरोबर येईल. वडी करताना साखर सहज विरघळली जावी म्हणून आपण यामध्ये पाव कप दूध घालायचं आहे. हे गाईचं दूध आहे, म्हशीचं नाही आहे. जसं आपण नेहमी चहासाठी तापवतो तसंच तापवलेलं पण रूम टेम्परेचरवर असलेलं दूध मी यामध्ये घातलेलं आहे. तुम्हाला दूध घालायचं नसेल तर तुम्ही थोडंसं पाणी घालून देखील हे मिक्सरला लावून घेऊ शकता किंवा ओल्या खोबऱ्यामध्ये साखर मिक्स करून ठेवायची, म्हणजे ती थोड्या वेळाने आपोआप विरघळते. बघा, पुन्हा हे मिनिटभर मी सगळं मिश्रण मिक्सरला लावून फिरवून घेतलं आणि छान खोबरं असं बारीक झालेलं आहे, साखर पण यात विरघळली गेलेली आहे. आता आपण पुढची तयारी करूया. वड्या करण्यासाठी इथं मी गॅसवर कढई गरम करत ठेवली आहे आणि यामध्ये आपण 1 टीस्पून साजूक तूप घालूया. तूप हलकं गरम होऊ द्या आणि मग आपण मिक्सरला लावून घेतलेलं खोबरं, दूध आणि साखरेचं मिश्रण काढून घेऊया. गॅसची फ्लेम लो मिडियम करायची आहे आणि आता आपण हे सतत परतत राहायचं आहे. लोपेक्षा गॅसची फ्लेम किंचित मोठी ठेवायची आणि मीडियमपेक्षा बरीचशी कमी ठेवून आपण हे मिश्रण छान असं परतून घेणार आहोत. जितकं तुम्ही हे कमी फ्लेमवर मिश्रण छान परतून घ्याल तितके आपल्या वड्या मस्त छान खमंग आणि खुसखुशीत होतील. जर तुम्ही गॅसची फ्लेम मोठी कराल तर हे मिश्रण पटकन घट्ट होईल, साखरेचा पाक होणार नाही आणि जेव्हा तुम्ही वड्या सेट करायला जाल तेव्हा हव्या तशा वड्या सेट होणार नाहीत. वड्या करण्यासाठी साहित्य कमी लागतं, पण आपल्याला हे मिश्रण आटवून घेण्यासाठी थोडा वेळ लागतो, थोडेसे पेशन्स ठेवावे लागतात. कमी फ्लेमवरच आपण हे आटवून घ्यायचं आहे. वड्यांचं मिश्रण परतून घेण्यासाठी शक्यतो जाड बुडाचं भांडं घ्यायचं आहे, म्हणजे मग तयार मिश्रण तळाला लागत नाही.
साधारण 7 ते 8 मिनिटं झाल्यानंतर बघा हे मिश्रण हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. जे मिश्रण कढईच्या कडेला लागेल ते आपण लगेचच काढून या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बघा बरोबर 15 मिनिटं झालेली आहेत आणि मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे, पण ते अजून आपल्याला हवं तितकं घट्ट झालेलं नाही आहे. अजून आपण 4 ते 5 मिनिटं लो फ्लेमवर हे मिश्रण परतून घेऊया. जसं मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होते तसं गॅसची फ्लेम अगदी लो करायची आहे. अजून 4-5 मिनिटांनंतर बघा आता हे मिश्रण व्यवस्थित घट्ट झालेलं आहे, त्याचा गोळा होऊ लागलेला आहे. आता यातलं थोडंसं मिश्रण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. एक 5-10 सेकंद गार होऊ द्या, मग आपण त्याचा गोळा होतोय का चेक करूया. आता आपण एक चमचा घ्यायचा आणि या मिश्रणामध्ये असा रोवायचा. बघा तो अगदी सहज उभा राहतोय, अजिबात खाली पडत नाहीये. याचा अर्थ आपलं मिश्रण वडी सेट होण्यासाठी व्यवस्थित तयार झालेलं आहे. जर चमचा उभा राहत नसेल तर अजून 3-4 मिनिटं हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. बघा आता आपण जो प्लेटमध्ये गोळा ठेवला होता तो व्यवस्थित त्याचा गोळा झालेला आहे, अजिबात प्लेटला मिश्रण चिकटत नाहीये किंवा बघा माझ्या हाताला देखील हे मिश्रण चिकटलेलं नाहीये. याचा अर्थ आपल्या वड्या व्यवस्थित सेट होतील. जर तयार मिश्रण हाताला चिकटत असेल किंवा प्लेटला चिकटत असेल तर अजून 3-4 मिनिटं हे मिश्रण लो फ्लेमवर परतून घ्यायचं आहे, म्हणजे वड्या अगदी छान होतील. वडी थापून घेण्यासाठी इथं मी चौकोनी केक टीन घेतलेला आहे. तुमच्याकडे जर असं चौकोनी भांडं नसेल तर तुम्ही घरातील कोणतंही एक ताट घ्या आणि त्यामध्ये वड्या थापून घेतल्या तरीही चालेल, पण त्याआधी केक टीनला किंवा ताटाला साजूक तूप लावून घ्यायचं आहे. मी कडेने आणि तळाशी साजूक तूप लावून घेतलेलं आहे, म्हणजे वड्या जेव्हा आपण काढू तेव्हा त्या तळाला लागणार नाहीत आणि सहज निघून येतील. आता चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण आपण पटकन थापून घ्यायचं आहे, ते लगेचच घट्ट व्हायला सुरुवात होते. सिलिकॉनच्या चमच्याला जास्ती हे मिश्रण चिकटत नाही. तुमच्याकडे जर असा चमचा नसेल तर सपाट तळाची वाटी घ्यायची, तिला साजूक तूप लावायचं आणि त्याने हे मिश्रण थापून घ्यायचं. बघा आता हे मिश्रण मी अगदी व्यवस्थित प्लेन असं थापून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही सजावटीसाठी वरून काजू बदाम पिस्त्याचे काप लावू शकता. मी असेच प्लेन ठेवणार आहे. आता हे मिश्रण अगदी 5 मिनिटं गार होऊ द्या. थोडंसं कोमट झाल्यावर आपण वड्या कट करायच्या आहेत. 5 मिनिटं मिश्रण गार करून घेतलं आणि सुरीला मी साजूक तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण या वड्या कट करून घेऊया. बघा थोडंसं मिश्रण गार झाल्यावर सहज वड्या कट करता येतात. मिश्रण जास्तीचं सुरीला चिकटत नाही. जर चिकटत असेल तर अजून थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचं आहे. पूर्ण मिश्रण गार झाल्यावर आपल्याला हव्या तशा वड्या कट करता येत नाहीत. बघा मी अशा पद्धतीने वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता हे मिश्रण पूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे आणि मगच आपण या वड्या काढणार आहोत. अर्ध्या पाऊण तासामध्ये वड्या अगदी व्यवस्थित सेट होतात आणि त्यानंतर आपण वड्या काढून घेऊया. जर तुमचं मिश्रण थोडंसं जास्ती ओलसर राहिलं तर वड्या सेट व्हायला थोडा वेळ लागतो.
साधारण पाऊण तास झाला आहे आणि बघा आपल्या वड्या व्यवस्थित सेट झालेल्या आहेत. पुन्हा एक वेळ सुरीने आपण या वड्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या सहज निघून येतील. अर्ध्या पाऊण तासामध्ये जर तुमच्या वड्या अशा सेट झाल्या नाहीत तर अजून थोडा वेळ हे मिश्रण तसंच ठेवायचं आहे. एकतर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता सेट होण्यासाठी. मी काय हे मिश्रण फ्रीजमध्ये ठेवलेलं नाही आहे, रूम टेम्परेचरमध्येच गार करून घेतलेलं आहे. पण फ्रीजमध्ये मिश्रण ठेवून वड्या सेट केल्या तर थोड्या वेळाने नंतर मग त्यांना पाणी सुटतं. बऱ्याच वेळानंतर देखील जर तुमच्या वड्या अशा सेट झाल्या नाहीत तर मिश्रण पुन्हा कढईमध्ये घ्यायचं, एक 4-5 मिनिटं अजून परतून घ्यायचं आणि मग वड्या अगदी आपल्याला हव्या तशा व्यवस्थित सेट होतील. हे मी माझ्या बऱ्याच वर्षांच्या अनुभवानुसार तुमच्या बरोबर शेअर करत आहे. वड्या कट करतानाच तुमच्या लक्षात येईल की आपल्या वड्या किती छान झालेल्या आहेत, त्या सहज मोकळ्या होत आहेत, अजिबातच जास्तीची मेहनत न घेता. आता आपण एक एक करून या वड्या काढून घेऊया. बघा किती सहज निघतायत, अगदी छान सेट झालेल्या आहेत. विकतच्या बर्फीपेक्षाही अगदी भारी झालेल्या आहेत. तळाकडून पण बघा मस्त एकसारख्या अशा आपल्या वड्या झालेल्या आहेत. आता आपण पातळ धारेचा चमचा घ्यायचा आणि त्याने सगळ्या वड्या काढून घ्यायच्या. बघा किती मस्त मोकळ्या सुटसुटीत आणि छान अशा आपल्या वड्या तयार आहेत. मी तुम्हाला एक वडी तोडून पण दाखवते. वडीचं टेक्स्चर बघा, जशी विकतची माव्याची बर्फी मिळते आणि तिला दाणेदार टेक्स्चर असतं तसंच आपल्या या वडीला टेक्स्चर आलेलं आहे. वडी वरून अगदी छान कोरडी आहे, तरीही ती अजिबातच कडक झालेली नाही आहे किंवा ओलसर पण नाही आहे. जिभेवर ठेवताच विरघळेल इतकी आपली वडी छान झालेली आहे. तयार वड्या तुम्ही 8 दिवसांसाठी हवाबंद डब्यात फ्रीजबाहेर ठेवू शकता आणि फ्रीजमध्ये 15 ते 20 दिवस या वड्या अगदी सहज टिकतील. अशाच पद्धतीने येणाऱ्या नारळी पौर्णिमेला या नारळाच्या वड्या तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.